यंदाचे सण उत्सव साजरे करूया रॉयल आउटफिट सोबत.
अगदी अत्यल्प काळात युवा वर्गाच्या पसंतीस उतरलेले अग्रगण्य नाव म्हणजे रॉयल आउटफिट.
रेडीमेड कपड्यांमध्ये नवीन डिझाईन, फॅशनेबल ड्रेस, नवीन ट्रेंड, सणांसाठी कुर्ते, त्यात fancy kurta set, chikankari kurta set, khadi kurta set उपलब्ध, तेही वाजवी किमतीत. रॉयल आउटफिट आता लेडीज वेअरमध्येही सेवेत दाखल झाले आहे. युवा तरुणींसाठी नवनवीन आकर्षक व्हरायटीमधील व सर्व नवीन पॅटर्नमधील readymade dress, jeans top, Anarkali kurti, straight cut kurti, three cut kurti, double shade kurti, chikankari kurti, chiffon kurti, Badhani kurtis उपलब्ध.
सिन्नर व उत्तर महाराष्ट्रात एकूण नऊ शाखा असलेली आपले आवडते व ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले एकमेव परिपूर्ण दालन म्हणजे रॉयल आउटफिट. या सणासुदीत युवा वर्गाची खरेदी म्हणजे रॉयल आउटफिटमध्येच.
आमचा पत्ता: रॉयल आउटफिट, मुख्य शाखा, सप्तशृंगी नगर, सिन्नर नायगाव रोड, गोविंद गोपाळ लॉन समोर, सिन्नर.
अधिक माहितीसाठी संपर्क स्वरूप शितोळे, मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव पंचवीस पंचावन्न ब्याण्णव.
दिवाळी आली की प्रत्येकालाच नवीन कपडे आणि फराळाची ओढ लागलेली असते. सर्वजण आपल्या कुटुंबासोबत हा सण साजरा करतात. मात्र ज्यांना कुटुंबच नाही अशी लहान मुले या आनंदोत्सवाला पोरकी होतात. कर्तव्य जाणीवेतून सिन्नरच्या नोबल हैजिंग कंपनी माळेगावच्या कर्मचाऱ्यांकडून सलग पाच वर्षापासून लासलगाव येथील जय जनार्दन स्वामी अनाथाश्रम व वृद्धाश्रमातील चिमुकले व वृद्धांची दिवाळी अनोखी अशी भेटवस्तू देऊन गोड करण्याचा प्रयत्न करण्यात आला. माळेगाव एम I D सीतील नोबल हैजिंग या कंपनीतील कर्मचारी गेल्या पाच वर्षापासून आपली दिवाळी ही अनाथ मुले व वृक्षांसोबत साजरी करत आहे. मागील वर्षी नाशिक जिल्ह्यातील लासलगाव येथे असणाऱ्या जय जनार्दन स्वामी अनाथाश्रम व वृद्धाश्रम येथे दिवाळी साजरी करताना मिठाई वाटप करताना त्यांना लक्षात आले की येथील मुले व वृद्ध जगाच्या आनंदापासून दूर आहे. त्यांच्या इथे करमणुकीचे साधन नाही. त्यावेळी त्यांनी पुढच्या वर्षी दिवाळीला टीव्ही संच भेट देऊ असा शब्द दिला होता. त्यानुसार यंदाच्या वर्षी त्यांनी या अनाथाश्रम व वृद्धाश्रमास त्रेचाळीस इंची T V set, dish T V व फराळाचे वाटप केल्याने येथील चिमुकले व वृद्धांच्या चेहऱ्यावर आनंदाचे क्षण दिसून आले. आश्रमशाळेच्या वतीने सचिव दिलीप गुंजाळ व संगीता गुंजाळ यांच्याकडे हा संच सुपूर्त करण्यात आला. यावेळी परमपूज्य स्वामी वासुदेव नैंदगिरी गुरु मौनगिरी बहुरूपी महाराज यांचा नोबेल हायजिंग कंपनीच्या वतीने शाल टोपी देऊन सन्मान करण्यात आला.
व यापुढे ही आणखी कुठल्याही वस्तूची गरज असल्यास निसंकोच करण्यात येईल असे आश्वासन कंपनीचे रोहित खवले, अतुल रसाळ, केशव पवार, गोकुळ कातकाडे, केशव शेळके, दिगंबर शिंदे, नितीन गोराडे, सचिन गीते, स्वप्नील गोजरे, लालसिंग पाटील, दीप्तिमन शिरसाट, आशिष भुजबळ यांसह कर्मचाऱ्यांनी दिले. पोरक्या असलेल्या चिमुकल्यांच्या दिवाळीचा आनंद द्विगुणित केल्याचा आनंद सर्व कंपनीतील कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसत असल्याने इतरही सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा. त्यांच्या कार्यास लाख लाख शुभेच्छा. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आज आपल्या जय जनार्दन स्वामी अनाथ वृद्धाश्रममध्ये Nobel housing private limited company किंवा परिवार सिन्नर यांच्या वतीने सालाबादाप्रमाणे आपल्या अनाथांना मिळ फ दिवाळीनिमित्त, भाऊबीजेनिमित्त फराळाचं वाटप आणि ते गेल्या अनेक वर्षापासून हे फराळाचं वाटप करत असताना या ठिकाणी या कंपनीतील असणारे सर्व कर्मचारी वर्ग यांनी की आपल्याला जे आवश्यकता होती की आपल्या मुलांना टी व्ही नव्हती आणि आपण त्याला मागच्या वेळेस सहज बोललो की आमच्या मुलाला जर तुम्ही कदाचित टी व्ही जर घेऊन दिला तर बरं होईल. त्याला याला म्हणतात घार ते आकाशी तिची नजर मात्र आपल्या पिल्लांपाशी. त्यांनी ताबडतोब ते मान्य केलं आणि ह्या दिवाळीला त्यांनी आपल्या सगळ्या मुलांनी टी व्ही पाहावा म्हणून या ठिकाणी पूर्ण टी व्ही संच आणि त्या त्यानंतर मुलांना दिवाळीचं भरपूर असं काही फराळाचं या ठिकाणी आणलं. खऱ्या अर्थाने मी या नोबेल कंपनीच्या कर्मचाऱ्यांचे किती कौतुक करावं ते कमीच आहे, परंतु मी भगवंताच्या हीच प्रार्थना करेल की दीपावलीनिमित्त या कर्मचारी वर्गांचा आयुर आरोग्य आयुष्य सुखाचा समृद्ध भरभराटीत जावं, यांच्या हातातून देश सेवा, गोरगरिबांची सेवा, रंजलेल्या गांधल्यांची सेवा घडो आणि ती घडतीच आहे. परंतु त्याच्याही पलीकडे की या ठिकाणी वृद्धाश्रम पण आहे. पण दादांना मी दादा तुम्हाला इतकंच सांगेल की आपल्या घरी आईवडिलांची सेवा हीच ईश्वर सेवा आहे.
सर, सांगायला अत्यंत आनंद वाटतो की दोन तीन वर्षापासून आम्ही अनाथ आश्रमामध्ये येतो आणि दिवाळी साजरी करतो. पाच वर्षापासून आम्ही अनाथ आश्रमामध्ये येतो आणि दिवाळी साजरी करतो. तर ही दिवाळी साजरी करत असताना आम्ही प्रत्येक वेळेस फराळाचं घेऊन यायचो आणि मागच्या वर्षी आलो आणि तुम्हाला आम्ही विचारलं की सर, आता अनाथ आश्रमाला आमच्या सगळ्यांच्या वतीने काही थोडीफार मदत किंवा काही मदत लागते का? तर तुम्ही आम्हाला बोलता बोलता बोलले की लहान मुलांना इथं आपण सगळ्या गोष्टी, पण त्यांच्या मनोरंजनासाठी टीव्ही नाही त्यांना एक, तर टीव्ही दिला तर बरं होईल, एवढं तुम्ही बोलले. आणि यावर्षी आम्ही नोबेल हायजिंग सर्व कामगार, सर्व मित्रपरिवार इथं आलो आणि सगळ्यांच्या वतीने एम आय कंपनीचा टीव्ही त्रेचाळीस इंची हा अनाथ आश्रमासाठी दिला आणि अनाथ आश्रमातील मुलांना फराळाचं घेऊन आलेलो आहे प्रत्येक. आणि दरवर्षी इथं आल्यानंतर प्रत्येक वर्षी असं वाटतं सर आम्हाला की इथं दिवाळी साजरी केल्यानंतर मग आम्ही घरी गेल्यानंतर आम्हाला वाटतं का नाही बा, पहिली दिवाळी आपली अनाथ आश्रमामध्ये साजरी झालेली आहे आणि त्याच्यानंतर खरी दिवाळी जी असते ती आमची इथं असती. आणि दरवर्षी आम्ही जय जनार्दन अनाथ आश्रम लासलगाव इथं येऊन दिवाळी साजरी करत असतो. आणि यापुढे देखील सर तुम्हाला सांगतो की आमच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही येऊ आणि प्रत्येक वर्षी या म्हणजे या अनाथ नसून तुम्ही जसं आम्ही सुद्धा त्यांचे कुणीतरी लागतो या हिशोबाने आम्ही इथं येतो आणि अनाथ आश्रमामध्ये मुलांसाठी फुल ना फुलाची पाकळी जे आम-, आम्हाला काही करता येईल. आणि दरवर्षी आम्ही तुम्हाला सांगतो की काही असलं तर पहिले हक्काने आम्हाला सांगा की अशी अशी कमी आहे, असं असं आहे, आम्ही आमच्याकडून जे काही सहकार्य होईल ते सगळं सहकार्य मदत रूपात आम्ही प्रयत्न करू एवढं. आणि दुर्गाताईचं अभिनंदन करतो की राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये ती लासलगावचं नाही तर पूर्ण महाराष्ट्राचं नाव तिने उज्ज्वल केलेलं आहे. त्याच्यामुळं तिचा देखील आम्ही सगळ्या नोबेल परिवारातर्फे खूप खूप आभार मानतो. आणि अशीच प्रगती एक अनाथ आश्रमामधली विद्यार्थिनी इतक्या मोठ्या स्टेजवर किंवा एवढं पुढे जाऊ शकती हे तुम्ही दाखवलं करून. एवढं बोलून दोन शब्द संपवतो.
आमच्या नोबेल हायजिंग कंपनी प्रायव्हेट लिमिटेडमार्फत आम्ही दरवर्षी सालाप्रमाणे फराळाचं आणि इतर काही साहित्य जे आश्रमाला लागतं ते आम्ही देण्याचं काम करतोय आणि इथून पुढेही असंच काम करत राहू. सरांना अशी माझी विनंती आहे, इथून पुढे जर काय वस्तू कमी असेल आश्रमासाठी तर त्यांनी पण आम्हाला न संकोच करता ती वस्तू आम्हाला पाहिजे हक्काने असं मागावं, आम्ही ते देण्याचे प्रयत्न करू. तरी आपण हा तीन वर्षापासून हा उपक्रम राबवतोच आम्ही, याच्या पाच वर्षापासून जवळपास. तर मी याच्यामध्ये मागील दोन वर्षापासून आहे. तसंच सरांना पुन्हा एकदा विनंती करीन, अजून काही कमी असेल ते सांगून द्या, आम्ही ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. आमचे कामगार वर्ग सोबत आहेतच सगळे.
सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज सिन्नरवरून नोबेल हैजिंग कंपनी, बरोबर ना, कंपनी सगळे कर्मचारी इथे आलेले आहेत. खरं तर तुमचं जय जनार्दन अनाथ विद्यार्थी आश्रमामध्ये, वृद्धाश्रमामध्ये मनापासून स्वागत. आणि गेल्या पाच वर्षापासून या रोहिदास दादामुळे अ, सगळेच जण येथे मिळून येतात आणि आश्रमासाठी काही ना काही वेगवेगळे दिवाळीचे पदार्थ ते दरवर्षी घेऊन येतात आणि आणण्यासाठी त्यांचं मन गाचूगूच करत नसतं, भरभरून ते मुलांसाठी आणत असतात. खरं तर मी तो भगवंत बघितला नाही आणि जे कोणी इथपर्यंत त्या मुलांसाठी काही ना काही घेऊन येतं त्यांच्याच रूपामध्ये आम्ही भगवंत बघत असतो.
कारण आणि खरं तर सगळ्यांना मनोरंजनासाठी काही ना काही हवं असतं आणि मनोरंजनाचं काम म्हणजे आपल्या सगळ्यांचं आवडीचं म्हणजे टीव्ही आहे आणि तो आज टीव्ही आणण्याचं काम आणि सगळंच डिश वगैरे त्यांनी आणलेलं आहे, मुलांना फराळाचं देखील आणलेलं आहे. खरं तर या ग्रुपचं आणि दादाचं देखील मी मनापासून धन्यवाद मानते, कारण आपल्या भावांसाठी आपल्या बहिणींसाठी काहीतरी करता यावं ही दरवर्षाची त्याची तळमळ असते. कारण बघा कोणी कोणाच्या आयुष्यामध्ये येत नाही, काहीतरी जीवनाचे ऋणानुबंध असल्याशिवाय इथपर्यंत येत नाही आणि कोणासाठी काहीतरी करावं, या समाजासाठी काहीतरी करता यावं ही मनामध्ये तळमळ असणं खूप गरजेचं आहे आणि ही तळमळ या सगळ्या लोकांमध्ये आहे आणि त्या तळमळीने ते आपल्या भावांसाठी बहिणींसाठी काहीतरी करता यावं या उद्देशाने इथपर्यंत येतात. आणि खरं तर असाच प्रेम तुमच्या आश्रमावरती राहो अशी मी भगवंत चरणी प्रार्थना करेल.
की आम्ही तुमचे एक नागरिक आहोत. खरोखर धर्म, दान याच्यामध्ये सुद्धा काही विभाग आहेत. हे असं ज्या पवित्र लेकरांना आपण घेऊन येत आहे, कारण आपला धर्म असा सांगतोय, दानाशिवाय धन पवित्र होत हो, आपला धर्म आपला शिकवतोय दान. पण ते दान कसं करायचं, कुठं करायचं, त्याच्यावर अनेक प्रकारचे मार्ग आहेत. आणि म्हणून निष्काम अशा प्रकारचं तुमच्या ह्या मंडळाचं दान आहे. बस निष्काम असं या मंडळाचं कार्य गेले पाच वर्ष आपण या ठिकाणी येत आहे. खऱ्या अर्थाने आमच्या मुलांचा मनोरंजन हे आपण लहानपणी काय करीत होतो आपल्याला दिसतंय आणि ते होणं अत्यंत जरुरीचं आहे. कारण बाळपण हे बागडण्यामध्ये खेळण्यामध्ये जर गेलं नाही तर ते मुलं बुद्धिवान होत नाही. आणि म्हणून आज तुम्ही आजचा पवित्र दिवस आहे की आजच्या दिवसाला महालक्ष्मीने नरकेश्वराचा उद्धार केला. आपल्या कोण कळ्यात आकळ्यात थोडे फार का होईना वर्षात पाप झाले असतील, त्या पापाचा आज नाश झाला, कारण आज नरक चौदास आहे. कळलं का? हा, या दिवशी आपण दान करताय. मी आल्यानंतर मगच पाहिलं, आनंद वाटला. आणि म्हणून पुन्हा एकदा या सर्वच भाविकांचं, भक्तजनांचं आणि एका कंपनीत असणाऱ्या सर्वच दानसुरांचं मी निष्काम जनता जनार्दन वारकरी भागवत संप्रदाय सेवा मंडळ, तेलंगणा, गाणगापूर, मध्य प्रदेश, नर्मदा तट आणि गुजरातची सिद्धकी कॉलेज या छोट्याशा आश्रमाच्या वतीने या सर्व भाविकून तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो. महाराष्ट्रातील.